महाराज
ब्रह्मदेव देवदत्त.
या ठिकाणी अखंड दत्तनाम सप्ताहातील आजचा दुसरा दिवस, दुसऱ्या दिवसाची सेवा, दत्तभक्ती परायण शुद्ध आनंद सांप्रदायिक कीर्तनकार आमचे महेश महाराज गाजवे यांचं मी कौतुक करणार नाही आज. सगळ्यात आधी यांना जन्माला घालणाऱ्या मायबापाचं कौतुक करेल आणि ते मायबाप आहेत इथं आता, कारण शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, रक्त शुद्ध असल्याशिवाय पुत्र शुद्ध होत नाहीत आणि त्याच्याकरता अनंत जन्म पुण्य करावं लागते, तेव्हा एक सत्पुत्र जन्माला येतो. प्रसादबन महाराज एका अभंगात बोलले, बाळे होती सत्वगुणी पिता माता भक्तीचेनी आणि तया कृपाळू पाळिता स्वयं होय पोषिता. प्रसादबन महाराजांची भाषा आहे आणि महाराजांनी प्रसादबन महाराजांच्या या गोड शब्दांवर कीर्तन केलेलं आहे आणि खरोखर इतका आनंद वाटलेला आहे मला. शुद्ध आनंद सांप्रदायिक कीर्तन काय असतं ते महेश महाराज गाजवेंकडे बघितल्यावर लक्षात येतं. सगळ्यां आमच्या गावकड्याकडून आणि आम्हा सर्व गायनाचार्य मृदंगाचार्य सगळ्यांकडून महाराजांचं कौतुक. सगळ्यांनी एकदा अंतकरणातून टाळ्या वाजवा. वास्तविक पाहता संख्या जरी पुरुषांची कमी असली महाराज तरी सगळीकडे महिलांचं ऐकत ऐकणं नाही माहिती आहे तुम्हाला. इथं ऐकतात महिला म्हणजे घरी जाऊन सांगतात मालकाला, सगळं कीर्तन सांगतात. त्यामुळे पुरुष कीर्तनाला यावं अशी काही तेवढी गरज नाही. महिला मंडळी सगळे आले तरी बस झालं. विनोदाचा भाग नाही महाराज, पण महिला मंडळीमुळं मंडपाला शोभा येते. सर्व महिला मंडळीचं सुद्धा कौतुक आहे. सर्व आमची गायनाचार्य मंडळी, मृदंगाचार्य दोन्हीकडून आमचे साऊंड सिस्टीम, चोपदार महाराज, विनेकरी सगळ्यांचं कौतुक. आणि विशेषतः आपल्या कार्यक्रमामध्ये कधीही नैसर्गिक आपत्ती आली नाही आणि त्यातल्या त्यात मी उलगडून सांगतो याच्याकरता चार वर्षापासून सप्ताह एवढ्याच उल्हासानं चालू आहे आणि त्यामध्ये कधीही निसर्गानं थंडीचा महिना होईल आला, थंडीचा महिना होईल, पण थंडीच्या महिन्यात देखील थंडी आमच्या सप्त्यात राहणार महाराज. का राहणार? थंडी असलं की लोकांच्या शाली निघणार, मग शाली सोडून घर सोडणार, म्हणून इथं सप्त्यात येणार. सप्त्यात आल्यावर एवढं मंडप भरून आल्याशिवाय मंडप भरून दिसणार. म्हणून देव काय करते, सातच दिवस थंडी कम करते. बघा तुम्ही आठव्या दिवशी थंडी राहते की नाही? राहतेच. दरवर्षापासून मी बघायलो आबाळ राहते पण पाणी पडणार. ही अशी चार वर्षापासून ही पद्धतच आहे. आणि याच्यावर आम्हाला लक्षात येते की आमचं कुठंतरी पुण्य त्याच्या नजरेत पडाले, याच्यामुळे आम्हाला वाटते की देवाची नजर आहे म्हणजे निसर्ग नजर ठेवायला आहे. त्यामुळं निसर्गाचंही कौतुकच आहे महाराज, सगळ्यांचं कौतुक. आणि विशेषतः आज आपल्या गावात एका जीव्या जीवात्म्याचं प्राण मालवली आणि त्या जीवात्म्याला देखील आम्हा <clears throat> सर्व गावकऱ्यांकडून भावपूर्ण श्रद्धांजली. ती विशेष मी कौतुक याच्याकरता करतोय, गावात नाम सप्ताह चालू असताना देह सोडणं आणि आत्म्याचं पा-, पारलोकात आगमन होणं हे फार विशेष असतं. आणि त्या जीवात्म्याच्या कानावर अंतकाळाच्या वेळेस किंवा त्यांच्या आ-, अंतकार्याच्या वेळेस गावामध्ये नामसप्ताह चालू आहे, दत्तदत्त चालू आहे, आनंदपाठ चालू आहे, कीर्तन चालू आहेत आणि त्या जीवात्म्याला सद्गती नक्की होते. दुसऱ्यांना जाळून घ्यायची काही गरज नाही. आणि त्या जीवात्म्याला सद्गती होण्याकरता हे मार्ग आहे. सात दिवसामध्ये जे जे जीव जातो की नाही त्या जीवाला सद्गती होतेच. म्हणून मायबापा तुम्हाला माहित असेल, गावात जर कलशारोहण असेल आणि त्या कलशारोहणाच्या सात दिवसात जर कोणी वारलं तर त्याला काय म्हणतात? प्राणप्रतिष्ठा. ते प्राण भगवंताच्या चरणावर डायरेक्ट जातं, त्याला प्राणप्रतिष्ठा म्हणतात आणि त्यालाच खऱ्या अर्थाची प्राणप्रतिष्ठा म्हणतात. आणि या सात दिवसामध्ये आमच्या गावातील एक सद्ग्रस्त त्या ठिकाणी त्यांचं प्राणज्योत मालवली, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो. उद्या आपल्या कार्यक्रमात तिसऱ्या दिवसाचे कीर्तनकार आहे दत्तभक्ती परायण प्रताप पाटील नटुरे यांचं उद्या कीर्तन होईल. याच वेळेमध्ये सगळ्यांनी उपस्थित राहावं. सगळ्यांचं अंतःकरणापासून कौतुक. आणि विशेष महाराजांनी बऱ्याचदा माझ्या नावाचं माझं कौतुक केलं, पण हे सगळं महाराज निमित्ताचं जरी असलं, हे सगळं कौतुक गावकऱ्यांचं आहे, गावकऱ्यामुळं घडलेलं आहे, हे फक्त निमित्त आहे, हे काहीच नाही महाराज. सर्व गावकऱ्यांच्या सहकार्यातूनच होतं. सगळे बारीक बारीक कार्यापासून ते ह्या मंडपाच्या शोभेपर्यंत ह्या सर्व गावकऱ्यांच्या सहकार्यानं घडते. सुरू-, चार वर्षापासून ते आस्था गायत आणि हीच पद्धत चंद्रसूर्य आशेपर्यंत चालावी ही, ही सुद्धा मी ब-, गावकऱ्यांकडे मागणी ठेवतो आणि सगळ्यांनी असं नियोजन ठेवावं. बाकी हे काय नियोजन लावायचं ते मी पाहतो, फक्त तुमचं सहकार्य महत्वाचं आहे. गावकऱ्यांनी असं सहकार्य ठेवावं आणि गावकऱ्यांचं कौतुक करून मी माझी सेवा थांबवतो. जय आनंद.